मित्रांनो, आज आपण घेणार आहोत एक वेगळी रेसिपी आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला मी बाहेरचं क्लायमेट दाखवतो. पाऊस पडून झालेला आहे, संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत, पण अजून उजेड बघा किती आहे. छान असं क्लायमेट आहे. त्या क्लायमेटमध्ये आपण बनवणार आहोत आज ओल्या नारळाच्या शंकरपाळ्या. त्यासाठी एक मोठा आपण खोबरा नारळ घेतलेला आहे, नारळ किसून घेतलेला आहे, सॉरी खवणून, पिठी साखर, मैदा आहे अर्धा किलो आणि वाटीभर रवा आणि थोडंसं तूप. तर रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. पिठी साखर आपण खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेऊया. पिठी साखर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे ओल्या खोबऱ्यामध्ये. एक वाटी मोठा नारळ आहे, तो आपण खवणून घेतलेला आहे. तूप आपल्याला थोडासा तापून घ्यायचा आहे. पिठी साखर आपली चांगल्या प्रकारे खोबऱ्यामध्ये मिक्स झालेली आहे, ओलावा आलेला आहे त्यात. तूप पण आपलं छानपैकी तापलेलं आहे. रवा आणि मैदा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तूप सोडायचं आहे. सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून एकजीव करायचं आहे, पाणी न टाकता. छानपैकी आपलं पीठ मळून झालेलं आहे. असं पाणी ओलसरपणा असा आला पाहिजे, पाणी टाकायची गरज नाही त्यामध्ये. अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि गरमागरम शंकरपाळ्या आपल्याला खायच्या आहेत. छानपैकी आपलं पीठ मळून झालेलं आहे विदाऊट पाण्याने. तेल आपण तापत ठेवलेलं आहे. ओल्या नारळाची शंकरपाळी. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्कीच बनवा.
कापा आपल्या छानपैकी झालेल्या आहेत. अगदी बारीक गॅसवर आपल्याला तेलात परतवायचे आहेत. तर ते आतून आणि बाहेरनं व्यवस्थित शिजतात. छानपैकी आपल्या शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत. व्यवस्थित तेल नितरून घ्यायचं. छानपैकी आपल्या शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत. अरे बाबा, गरमागरम शंकरपाळी, एक नंबर शंकरपाळी आहे, खुसखुशीत अगदी झालेली आहे. तुम्ही रेसिपी ट्राय करा, सोपी रेसिपी आहे, नक्की आवडेल. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. एक नंबर.